Hello everyone, welcome to my channel. आज आपण बघणार आहोत छत्रपती शिवाजी महाराजांवरती 10 ओळीचा निबंध. 1. शिवाजी महाराजांचा जन्म 19 फेब्रुवारी 1630 रोजी शिवनेरी किल्ल्यावर झाला. 2. छत्रपती शिवाजी महाराजांचे पूर्ण नाव शिवजीराजे शहाजीराजे भोसले होते. 3. शिवाजी महाराजांच्या आईचे नाव जिजाबाई जाधव आणि वडिलांचे नाव शहाजी भोसले होते. 4. 14 मे 1640 रोजी शिवाजी महाराजांचा विवाह झाला. 5. शिवाजी महाराजांच्या पत्नीचे नाव सईबाई निंबाळकर होते. 6. शिवाजी महाराज लहानपणापासूनच धैर्यवान आणि अनेक कलांमध्ये पारंगत होते. 7. शिवाजी महाराजांच्या मोठ्या भावाचे नाव संभाजी होते. 8. 6 जून 1674 रोजी झालेल्या लढाईत शिवाजी महाराजांनी. 9. 1674मध्ये रायगड येथे शिवाजी महाराजांचा राज्याभिषेक झाला. 10. छत्रपती शिवाजी महाराज हे भारताचे महान राजे होते. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.